हॅलो.
कुठून बोलताय मॅडम?
हां, बोलताय का? मी प्राधिकरणातून बोलते आहे, सेक्टर 28.
हां हां.
हां, मला बाळ सांभाळायला बाई हवी होती. मी मागच्या महिन्यात पण एकदा कॉल केला होता, पण त्याच्यात ते म्हणे मी करतो आणि परत केलंच नाही. आज सकाळी मी त्यांना म्हटलं तर ते म्हणे हा सांगतो. 10 तासाचे 16,000 म्हटलं, 15,000 करा.
नाही ना मॅडम, रेट फिक्स आहेत आमचे.
नाही होत का 15,000त नाही येत का बाई?
नाही ना, नाही आहेत.
माझ्याकडे होती इथं आत्ता 15,000ची तिचं नऊ.
होती मॅडम, आता सगळे 2000 तासाने मागतात बाया.
अरे बापरे!
हां, त्याच्यामुळे बाईच भेटेना तरी आमची.
अरे बापरे! कारण की असं काही काम नाही नसतं ना त्यांना दुसरं.
हो नसतं मॅडम, पण नाही ना, बाई तयार होत नाही मग 8.
मग 9 तासाची तरी करा ना मग.
9 तासाची 15,000 आहे.
मला कसं कॉल असतात ना संध्याकाळचे. माझी मुलगी येते 7 वाजता, तर बघा ना ॲडजस्ट करून कसं.
मॅडम, माझ्या हातात काहीच नाही आहे, बाईच तयार होत नाही तर मी तरी काय करणार ना. का बाई त्या पगारामध्ये पण यायला नकार देते. आम्हीच इकडून तिकडून देतो कसे तरी क्लायंट लोकांना सर्विस.
हो का?
कारण बायाचे रेटच हाय झालेत.
बापरे! आणि तसं देतात का लोक मग आता इतकं? मी तर आता मागच्या वर्षी 12,000 देत होते.
मागच्या वर्षीचे रेट वेगळे होते, आता जसं सोन्याचा रेट वाढलाय ना तसं बायांचे पण रेट वाढलेत.
आता हां. असे रेट असतात होय मॅडम? असं तुम्ही इतकं असतात का? त्यांना कसं झालं आहे काय, एकमेकाचं हे करतात, एखादं देत असेल तर ते तसं वाढवून ठेवतात. आता गरज असली म्हणून आम्ही बघतो शेवटी.
आजकाल नाही का, जिला येत नाही ना काम ती पण जास्त पगार मागायला लागली आहे.
हां, काम तर काय करत नाही. मी पाहिलं, मी आता ना जे पाहिलं मी इथं लावलं होतं ना माझ्या इथले, असं असं काही काम नसतं. जी होती ती तिचा नवरा तिकडे गेला म्हणून तिला जावं लागलं, नाही तर चांगली होती ती.
नाही, आता बायाच तयार होत नाही तर काय करायचं? कारण आम्हाला पण खूप प्रॉब्लेम येतो. आम्ही पण इकडून तिकडून बायांना ॲडजस्ट करून ओळखीने तसे बाया लावायला लागलोय.
बापरे!
इकडं वाकड, पिंपळे सौदागर ह्या साईडला तर भरपूर रेट वाढलेले आहेत.
हा का? पण मग असेल तर सांगा मग एखादी 15,000चा, 9 तास तर 9 तास, पण मग एक तासाचं करेल ॲडजस्ट मी मग. हां.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मी सांगते ऑफिसच्या मुलाला, ते फोन करेल तुम्हाला. तुमचा ॲड्रेस मी डिटेल्स पाठवते, त्या नंबरवर पाठवून द्या, मी चेक करते.
बरं बरं, नक्की सांगा पण मग मला आजच्या दिवसात, म्हणजे तुमच्याकडून आलं तर.
हां.
पण मग तुम्ही असं तुमचं बरं बरं, ठीक आहे.
हो.
मग तुम्ही सेंड करा मला, जर असेल तर सांगा, मग बघू आपण. चांगली पण पाहिजे, टिकली पण पाहिजे ना.
ठीक आहे, ठीक आहे. हो, नाही टिकल, व्यवस्थितच देतो आम्ही.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
हां.